Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत तालुक्यात दहावीचा निकाल शहाण्णव पॉईंट अडुसष्ट टक्क्यांनी. LAES इंग्लिश स्कूलची आर्या सुर्वे सत्त्याण्णव पॉईंट साठ टक्के गुणांसह अव्वल. मराठी माध्यमात अभिनव शाळेची वेदिका रवणे चमकली. कर्जत तालुक्यात यंदा दहावीचा निकाल अतिशय उत्साहवर्धक लागला. यापैकी एकूण एकावन्न शाळांमधून तीन हजार पंधरा विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी दोन हजार नऊशे पंधरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून तालुक्याचा एकूण निकाल शहाण्णव पॉईंट अडुसष्ट टक्क्यांनी लागला. यंदाच्या निकालात विद्यार्थ्यांनी शानदार कामगिरी केली आहे. विशेषतः LAES इंग्लिश स्कूल या शाळेचा निकाल विशेष लक्षवेधी ठरला. या शाळेतील आर्या मिलिंद सुर्वे हिने सत्त्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून संपूर्ण तालुक्यात पहिला क्रमांक मिळवला आहे. याच शाळेतील परिप्रसून स्वरूप स्वरूप हिने सत्त्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून तालुक्यात दुसरा क्रमांक पटकवला. तर याच शाळेच्या प्राशी प्रशांत सपकाळ हिने शहाण्णव पॉईंट साठ टक्के गुणांसह तालुक्यात तिसरा क्रमांक मिळवला आहे. मराठी माध्यमातून अभिनव ज्ञानमंदिर शाळेची वेदिका वसंत रवणे हिने पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून मराठी माध्यमात तालुक्यात पहिल्या क्रमांकावर झळकली आहे. के ई एस इंग्लिश मीडियम शाळेचे विद्यार्थी चिरंजीवी शेट्टी आणि वैदेही थले यांनी देखील शहाण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून शाळेच्या यशात भर घातली. शारदा मंदिर इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून आदित्य गायकवाड त्र्याण्णव पॉईंट वीस टक्के गुण मिळवून प्रथम आलेला आहे. नेरळ विद्या मंदिर या नेरळ शाळेमध्ये कुमार सायमा मनसूर अली खान ब्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून शाळेत प्रथम आलेली आहे. भाऊसाहेब राऊत विद्या मंदिर कशेळे शाळेमधून तृप्ती डोंगरे ब्याण्णव टक्के गुण मिळवून शाळेमध्ये प्रथम आली. तर नाशिक येथे शिक्षण घेत असलेला कर्जत तालुक्याचा सुपुत्र भार्गव लाड याने सत्त्याण्णव टक्के गुण मिळवून विशेष प्रावीण्य मिळवले. श्री गजानन विद्यालय कडाव शाळेतून श्रुती हरिश्चंद्र करपे चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून शाळेत प्रथम आले आहे. यशस्वी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे व पालकांचे आणि तसेच शिक्षकांचे तालुक्यातून कौतुक केले जात आहे. या निकालामुळे कर्जत तालुक्याचा शैक्षणिक प्रगतीची पातळी अधिक उंचावली आहे.